नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण झणझणीत ओल्या तुरीची आमटी करू. त्यासाठी बघा इथं मी पाव किलो तुरी आणल्या होत्या, तुरीच्या शेंगा, त्याला मी असं सोलून काढल्या आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्याला आपण काय करू, थोडंसं भाजून घेऊ. ह्याच्यात मी थोडंसं तेल ओतते बघा, एक धार वतायची तेलाची आणि मस्त ह्याला असं भाजून घ्यायचं, जास्त तेल टाकायचं नाही. आणि तुरीच्या दाण्याला बी जास्त असं भाजून घ्यायचं नाही, डाग पडूस तर थोडंसं ह्याला आपण भाजून घ्यायचं. जास्त भाजलं की चव वेगळी येते. आणि असं थोडंसं आपल्याला ह्याला नुसतं भाजून घ्यायचंय, डाग पडू द्यायचं नाही, पण चांगलं भाजून काढायचं ह्याला. मग अशा पद्धतीने आपण ह्याला भाजून काढलं. आता खाली ठेवते थंड व्हायला. ह्याच तव्यामध्ये बघा मी 3 लवंगा, 3 घातल्यात बघा लवंगा, आणि एक इथं चक्री फुलाचा एकच पाकळी घातली बघा, एक तुकडा आहे चक्री फुलाचा, आणि थोडासा दालचिनी घातलाय, एक छोटासा तुकडा दालचिनीचा टाकलाय. हे तर मी हिरव्या मिरच्या जास्त वापरते, तुम्ही जर कमी तिखट खात असला तर कमी घाला. लसूण घातलाय बघा 10-15 लसणाच्या पाकळ्या त्या. तर मस्त असं ह्याला थोडंसं आपण भाजून घेऊ. बघा असं मस्त ह्याला भाजून घेतलं. आता ह्याच्यात थोडंसं जिरं घालते बघा, पाव चमचा जिरं टाकून बी भाजून घेऊ थोडंसं. असं भाजून मिरची घातली की चांगली चव येते बघा. जर भाजून नसली घालायची तुम्हाला तर मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं तुम्ही कुटून घ्या आणि तेलात परतून घ्या तरी बी चालतंय, पण मी अशी अशी करते, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त असं आपलं हे झालं भाजून. आता लगेच घेते काढून ह्याला बी. आता ह्याला का नाही आपण खलबत्त्यात जर कुटलं तर चांगलं आहे, मी खलबत्त्यात नाही कुटणार, ह्याला मिक्सरच्या भांड्यात थोडं फिरवून काढते बघा. मस्त असं ह्याला आता थोडंसं आपण आधी ह्याला फिरवून काढून मग ती तुरी घालते त्याच्यात, थोडीशी कोथिंबीर बी टाकली. अशा पद्धतीने ह्याला वाटून घेतलंय. आता ह्याच्यात मी भाजलेल्या तुरीचे दाणे घालते आणि थोडंसं ह्याला आपण फिरवून काढू. थोडंसं भरडा होतंय ना तसं करायचं बघा, अशा पद्धतीने थोडंसं भरडून काढल्यासारखं झालंय. आता ह्याच्यात थोडंसं पाणी ओतते आणि एकदा हलकंसं फिरवून काढायचं, नुसतं चालू बंद करून काढायचं म्हणजे मिक्स होतंय चांगलं. आता इथं बघा एक छोटंसं पातेलं ठेवलं मी गरम व्हायला, त्याच्यामध्ये तेल टाकलं बघा, तेल जास्त नाही टाकणार, तेलाच्या कॅटलीतली एक पळी तेल टाकलंय, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी टाकली. चांगलं जिरं मोहरी तडतडली की ह्याच्यात लसूण घालून घ्या. 4-5 पाकळ्या चिरल्याला लसूण घातलाय, म्हणजे कापून घेतलाय मी. लगेच ह्याच्यात कढीपत्ता द्या टाकून, हळद पावडर टाकते बघा पाव चमचा, आणि आपण जे वाटून घेतले ना मिक्सरला ती ह्याच्यात टाकून घ्यायचं. मस्त असा तडका लावायचा, ह्याचा मस्त फोडणीचा वास येतो, एकदम मस्त झणझणीत झालती ही तुरीच्या दाण्याची आमटी. एकदा करून बघा हिवाळ्यात ही. आता थोडंसं पाणी घालते, पण ही आपल्याला चांगलं जितकी चांगली शिजेल ना तेवढी चांगली चव येते बघा. ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, एकच नंबर लागती. व्हिडिओ आवडत असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा, कुणी लाईक नाही करत. इथं बघा मीठ टाकते चवीपुरतं.
अशा पद्धतीने आणि थोडं मी ह्याच्यात पाणी घालून घेतलंय. अर्धा गिलास पाणी टाकलं होतं बघा, तुम्हाला जितकं पाहिजे ना तेवढं पाणी टाका, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर एक वाटी घेतली, ह्याच्यात मी एक चमचाभर तूप घालते. तुपाची फोडणी द्यायची, ह्याला एकच नंबर लागते. आता इथं वाटीतलं तूप गरम झालं, ह्याच्यात मी लसूण घालून घेतलाय, 2च पाकळ्या बघा, थोडं चिरल्याला म्हणजे तुपातलं तळल्याला लसूण लई चांगला लागतंय. ह्याच्यात मी आता हिंग पावडर टाकून घेते पाव चमचा. मस्त असं थोडंसं ह्याला परतून घेऊ आणि वाटी उचलून लगेच हे आपल्याला ह्या तुरीच्या दाण्याची आपण आमटी केली ना ह्याच्यात सोडून घ्यायची. मस्त अशी बघा ही फोडणी झाली, मस्त एकदम एक नंबर लागते, करून बघा. त्याला चांगलं शिजू द्यायचं बरं का, मस्त रटा रटा शिजलं की एकच नंबर लागते बघा. आता ह्याला मस्त शिजली, उतरते.